चला चला चला, सर्वांना सूचना. रामपूर येथील सर्व ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या येथील शाळेच्या शेतीचा हराशीचा कार्यक्रम रद्द करण्यात आले असून त्याऐवजी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. त्याकरिता दिनांक एकोणीस सकाळी सात वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत आपण निवडणुकीमध्ये मतदान करू शकता. ज्यांना कोणाला मतदान करायचे आहे त्यांनी सकाळी सात ते पाचपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये उपस्थित राहावे. हो, तसे याकरिता ज्यांना ज्यांनी फॉर्म भरले होते अशा व्यक्तींनी ज्यांना आपला फॉर्म वापस घ्यायचा असेल ते आपला फॉर्म परत घेऊ शकतात. हो, सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. तसेच या निवडणुकीमध्ये आपले जे काही सबस्क्रायबर आहे तीन लाख सत्तावीस हजार त्यांनासुद्धा वोटिंग करण्याचा अधिकार देण्यात येत असून समितीच्या म्हणण्यानुसार आज संध्याकाळी म्हणजे आत्ता व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर कम्युनिटी पोस्टवर त्यांना ऑनलाईन पोल दिसेल. ज्यांना मतदान करायचे ते करू शकतात, परंतु त्या अगोदर त्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहावा, म्हणजे जेणेकरून मतदान कोणाला करता येईल त्यानुसार मतदान करावे करिता सूचना देण्यात येत आहे. सूचना संपली.
अरे बाबा, म्हणजे हराशी रद्द झाली काय? काय मला काही माहिती नाही का, गावाला गेलो होतो मी तर.
रद्द झाली ना कालचीच, आता कालच तर मीटिंग झाली, तू नव्हता गावात, मग काय रद्द झाली. आता निवडणूक आहे, निवडणूक.
अरे बाबा, निवडणूक आहे नाही असं, मग कोण कोण आहे उभे?
आता हे पाच जण आता सध्याच्या परिस्थितीत हा म्हणा, मी हा लखलख आहे, कंदील आबूजी आहे, झुंबर आहे, आपलं आलू पोंगा सुदामा आहे. हो, तर आता पाहू आता कोण कोण मागं घेते. नऊ वाजेला टाईम दिला वाटते नाही ना? हो, नऊ वाजेपर्यंत ज्याले फॉर्म वापस घ्यायचा आहे ते घेऊन घ्या. मी तर घेऊन राहिलो बा. हो, आता महापोराचा फोन आला, म्हणे बा तुम्ही काही उभे राहू नका, जाऊ द्या. हो, तर माया आता वापसच आहे.
असं म्हणजे मग काय आता चौघच जण आहे समजा, का समजा मुंगशीराम भाऊ आता हे समजा तिघं.
माया बी जरासं डामडोला जरा काही खरं नाही आता. हो, कसं मारती म्हणते जरा फनफन करून राहिला. हो, पाहतो मी जर जमलं तर वापसच घेऊन राहिलो.
नाही नाही, बरं आहे ना, बरं आहे, घेऊन घ्या. मग काय तिघच राहिले, तिघातच टक्कर आहे मग तो.
हो, आता ते पाहा आता आपापल्या मनानं कोणाला द्यायचं, काय कोण योग्य आहे आता उमेदवार पहा तुम्ही.
हो ना, ते तर आहेच म्हणा, पण प्रचार गिचार काही नाही का मग असं काही म्हणजे काही माहोल घेऊन प्रचार?
नाही नाही, प्रचाराला दिवस दिला ना पुरा. आजची अठरा तारीख पुरा प्रचारच आहे. हो, ज्यांना ज्यांना प्रचार करायचा त्यांना प्रचार करा, ज्यांना फॉर्म वापस घ्या त्यांना वापस घ्या. चला आता पुढे जावं लागते मला. चला करा आपला आपला प्रचार करा, ज्याला उभं असते, आणि बाकी ज्यांना आपले फॉर्म वापस घ्या. चला चला पुढे पुढे.
अरे असे कोण करून राहिले, राहू द्या ना, राहिला तर काही बिघडत नाही ना. हा, आले तर आले, कसं आता चंगडी चंगड होऊन जाते बरं. मुंगशीराम भाऊ राहू द्या तुम्ही फॉर्म, काही हरकत नाही. हा, तुम्ही म्हणसान तर पाहा हो, शेवटी मला काय वापस येईल दोन हजार तरी माया काही चाललं नाही, एरी देणंच आहे.
ते काय झालं, लोक म्हणते बा तुमच्याकडे शेती आहे, जमीन आहे, घेऊ द्या त्याले, म्हणून मी आलं जाऊ दे बा. आपलं कसं आपल्याला आहे ना दहा बारा एक सोडपिच्चा. हो, तर आता आपला फॉर्म समजा वापस आहे, आपले दोन हजार रुपये देऊन द्या.
बरं ठीक आहे. लखलखी भाऊ तुमचं आहे का मग, तुमचं कॅन्सलच आहे का?
हो, ते काय आता होती इच्छा मग मी आणलं बा कसं कटिंगचं दुकानही चालत होतं आणि आपलं कसं चार एकर करणं होत होतं, पण ते आपल्याला नाही बैलजोडी, आपल्याला नाही काही.
आणि आपल्याला एक तर गटतही नाही शेतीचं, कुठं बसतं शेती करत मग. हो नाही तर विचार होता माया पोराचा. हो, आता पोरगं म्हणे राहू द्या म्हणे बा, लोक लय आहेत तर जाऊ दे तिकडे म्हणे. हो, आपले दोन हजार वापस देऊन द्या. हो, जय रामकृष्ण हरी.
बरोबर ठीक आहे मग हा. या आतमध्ये या, तुमचे पैसे देऊन देतो हा. ओके हो, चला मग आता बाकी प्रचार गिचार झाला का मग सुरू गावात नाही?
आता बस आता दवंडी गेली. हो आता होईल ना सुरू, आता सगळे आता लागले कामोकामी ते. हो चक्र फिरणं सुरू होईल आता. हो चला मग येतो आम्ही.
हो ना तसेच रातच्यानं फिरले सर अर्धे जास्त नाही का? बरं बरं ठीक आहे मग हा. या मग या देऊन देतो तुमचे. बाबा इथे तर काहीच नाही रे, सामसूम दिसून राहिलं मला, तिकडे तर माल दिसून राहिला. अरे काय लक्ष भाऊ काही हा एखादा पेंडॉल पेंडॉल हे ते काही जरासं बसा उठायला काही जागा आहे ते. आता तुम्ही का नाही, तुम्ही तर असे लावता राजा काय बाबा म्हणा काय आता पेंडॉल गिंडॉल काय इथं काय काय म्हणजे आठ दिवस आहे काय निवडणूक आपली? आजच्या आज निवडणूक, आता आज प्रचार आणि उद्या निवडणूक, मग काहीतरी आहे आता हे. आपण काहीच नाही ना आपलं. हा कमीत कमी पाण्याची एखादी कॅन तर भरून ठेवायला पाहिजे इथं स्टूलवर. हा तिथं पाहना ते याचं हा झुमऱ्यानं त्याच्या घरापुढे पेंडॉल टाकला फर्स्ट क्लास बिलकुल असं चहा पाणी नाश्ता चालू आहे. आता ते निघणार आहे लोकांच्या घरोघरी आले मतदान आता प्रचार करायला. आम्ही आले का आता चाळीस हजाराचा वावर आणि त्याच्यात हे आता हे म्हणजे काय काय दहा हजार याच्याच घालते वाटते. अं, मग करू द्या करू द्या, आपल्या काय करावं लागते जाऊ दे तिकडे जाऊ दे ते. पण कमीत कमी आता लोकांच्या घरी तर झालं का त्याच्या दाट्या लोक. हा हो, आता हे ते चालले तर बाकीचे आता कंदीलबुडा घरोघरी हो, जायच्या तयारीत आता शिवलाल आहे तिकडे, आपल्याला काही त्याचे विचार पडले नाही शिवलालचे. हो, शेवटी मग आपण म्हणलं बा तुम्हाला तर रात्री सांगितलं मी म्हणलं बा आपल्याला काही ते कंदील बुडाला मतदान करायचं नाही. हो, म्हणून म्हणलं चला बा तुमच्या संग.
हा, त्याच्यासाठीच तर वाट पाहू राहिलो आम्ही. बाया मेवना ते अलबते गलबते येऊन राहिले तर तुम्ही समजा आपण अजून दोन चार जणं घेतले की मग चालले प्रचार करायला घरोघरी दाट्या दाट्या.
बरं येऊ द्या ना मग, तसं मागून गेलं तर बरं राहते. हा हो यायची झुंड चालली जाते. हो, काही विषय नाही, येऊ दे द्यायले. हो मी येऊ का मग? हो, येतो मग मी. या म्हणलं फक्त इकडे तिकडे जास्त हिंडू नका, सटकन या, आता दहा मिनिटात पोहोचते त्या. हो, लवकर कसं जाऊ लोकांच्या घरी एकटे मोकळं करणं आहे. हा ठीक आहे मग. येऊन येऊन येईल कोण सुदामा भाऊ शिवाय दुसरा कोण. चलो सुदामा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. सांगा आता हे इकडे कसं काय बा, हे तर मला तिथं दिसलं होतं आता आता सकाळी तिथं चहा पोहे नाश्ता करायला झुमऱ्याच्या घरापाशी. अरे काय आहे रे बा, काय प्रचार चालू वाटते नाही? सांगा आता तुम्ही राजा आयोजक आणि तुम्ही माटाई काल चालले, काय शोभून राहिले तुम्हाला? आम्हाला त्याला प्रचारात गुंतून आता तुम्ही चालले वाटते नाही काय माणसा राजा. हा प्रचार कुठं करा म्हणला आम्ही? ए, काय विषय काय त्याचा? आज तुम्ही तुमचं काम करा, उद्या आम्ही हाऊस ना, उद्या कुठे जात नाही मी. हो ना आता एक तर आपलं तर मतदान तुम्हालाच आहे, तुम्हाला काय आता सांगायचं काम आहे?
हो ना, पण कसं आमचं कर्तव्य आहे ना तुम्हाला भेटायला ना. हो काहून की आता तुम्ही चालले, हो बरं झालं आता इथं भेटले कमीत कमी. पाहिजा मग गरिबाच्या इकडे म्हणलं. हा हो यावर्षी.
नाही नाही आपलं स्पष्ट असते ना, स्पष्ट आहे आपलं एकदम बिलकुल तुमच्याच इकडे आहे आपलं. हो काही वांधा नाही. तेच म्हणलं कसं आहे माणूस चांगला आहे, एक तर आता नवीन संसार सुरू झाला, काही ना काही थोडंसं हातभार लागते, शेतीचा अनुभव येते. हा म्हणून यावेळेस जरासं आपल्याला उमेदवार बदला लागते बरं. अ, दोन दोन तीन तीन वर्ष एकच माणूस जर करेन तर मग अशानं कसं काय होणार आहे? हा तेच म्हणलं ते थोडंसं विचार बरोबर अभ्यास करा, अ, त्याच्यानंतर उद्या बरोबर वोटिंग करा मग. हा बिलकुल बिलकुल, हे काय आपले तीन मतदान पक्केच आहेत. हो काही विषय नाही. का लक्ष म्हणा तुम्हाला माहित नाही का? नाही नाही काही विषय नाही तसा, आम्हाला माहित आहे ना, माणसं बघतो ना आम्ही. अ, बरं मग आता घरी जायचं मग समजा बाईल भेटून घेतो मग. हा हो, काही वांधा नाही. चला या मग तुम्ही उद्या फक्त राहायचा मला घरी. हो शंभर टक्के. हो काही विषय नाही, सात वाजता हजर आम्ही. फक्त मी काय म्हणतो काही परगावचे मतदार आहेत त्याला लोक बाकी पार्ट्याला फोन करून राहिले.
तुम्ही काही करायला पाहिजे नाही का? ते लखलखे आहे आपला पंजाब आहे, हा नलू मॅडम आहे, तिकडे आपल्या गावाच्या बाहेरचे जे जे मतदार आहेत त्याला बलावायचं काही कोशिश केली का नाही म्हणलं काही? हा इकडे चालू आहे म्हणून म्हणलं. ते तर बोललो सुद्धा आम्ही काय बाबा आपण तर माहिती नाही आपल्याला. पहा बा ते तुम्ही कसं तिकीटच्या पैशापर्यंत गोष्टी करून राहिले ते देतो म्हणून. हो मी ऐकलं बा एका जणाचं म्हणून म्हणतो तसं. हो का, बरं बरं मला करावं लागेल फोन मग नाही का? हो लखलखे फोन करावं लागेल एक नलू मॅडमले, अजून कोण आहे तिची बहीण आहे समजा. बरं बरं ठीक आहे ना, पाहतो ना मी. हो करतो फोन वगैरे करतो, पण यावेळेस बा ताकद लावायची तिथंच भाऊ आपल्याला. हो आलू बघायला भेटलं पाहिजे एवढा आपला निर्धार आहे. हो आपल्याला म्हणजे कंदील आबाजीला नाही भेटलं पाहिजे, झुमरेला नाही. झुमऱ्याजवळ कसं हा त्याच्या जवळचा वावर करते काही काही ते काही लाईनी पाटलाचं करते, ट्रॅक्टर चालवते, पैसा आदला आहे. हा याचं काय आहे, गरीब माणूस आहे. हा मला कसं आहे सपोर्ट करा यावेळे. बरं ठीक आहे, येऊ मग आम्ही. हा चला ठीक आहे, धन्यवाद.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला, आएगा अपना झुमर मामा.
राम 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 डिटेक्टिव्ह साहेब. हो पाहिजे म्हणलं बा गरीबाच्या इकडे यावर्षी. हा हो कसं आहे यावेळेस उमेदवार म्हणलं, हो शेती आपल्याला भेटली पाहिजे म्हणलं आपल्या बघत्या ना. नाही नाही अरे काहीच गरज नव्हती याची, आपल्यासारख्या माणसाला काही भेटायला याची गरज आहे का? हा हो, आपलं मतदान कुठे जाणार आहे? तर नसते झाबरू भाऊ, कसं आहे भेटणं आमचं काम आहे ना मग. हो काहून की यावर्षी झुंबर भाऊ लय ताकद लावून राहिले. हो एक तर आता लाईने पाटलाचा सपोर्ट आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे सपोर्ट पाहिजे जनतेचा आपल्याला. हो कारण की माणूस चांगला आहे झुंबर भाऊ, घर फिरवे. त्याचं आतापर्यंत तुम्हाला काम माहीत आहे, कारनामे माहीत आहे, म्हणून म्हणतो या वर्षी. हो कारण की आता त्याच्याजवळ शेतीवाडी नाही आहे, इथं कशी बी टिकाव धरून आहे, ते मेहनती माणसं आहे. हा नाही तर फालतू कोणत्याही माणसाला मतदान करायचं. हा आता सुदामा हो त्यानं जरा समजा वावर केलं, हा काय पडीत नाही पडत तर काय करणार आहे, काय येते त्याला त्याचं. हा म्हणून म्हणलं कंदील आबाजीला काही मतदान करण्यात मजा नाही. हा दरवर्षी काय त्यालाच करायचं.
बुवा तसं नको बोलू रे बुवा, मा दोस्त आहे म्हणलं कंदील बुडा काय. हो ते तसं नाही आहे बुवा, आमचं खरं खरं सांगून राहिलो स्पष्ट स्पष्ट. हो ले हो नाही आपलं. हो एक मत तुम्हाला आणि एक मत कंदील बुड्याले सांगू राहिलो आत्ताच.
आम्ही तर आबाजी तर असं आहे आता होले हो करा लागत असते. नाही नाही तसं काही नाही, तसा विषय नाही.
विषय गिषय काही नाही, प्रचाराला चाललो मी कंदील बुड्याची आहे. मग आमचा दोस्ताना आहे, आम्ही काय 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 तुम्हाला मतदान करणार आहो का बी झुमरे? मग हो एक मतदान भेटन तुले झाबऱ्याचं, हो एक मत मतदान त्याले, हो झालं समान.
झालं म्हणजे सारखंच आहे नाही का, एक मतदान इकडे एक मतदान तिकडे नाही का, म्हणजे काय फायदा झाला. हो, पण जाऊ दे, कसं आता जरा चिडचिड करता येत नसते नाही का, राजकारणी लोकांना राहावं लागते. नाही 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 तसं काहीच नाही म्हणलं का आपला डॅन्या म्हणजे तुम्हाला वाटते तसं काही विषय नाही. तुमचा आशीर्वाद असू द्या फक्त, काही वादा नाही.
आशीर्वाद आहे माया, काही वांदा नाही, फक्त मतदान नाही. हो चला या मग, चहा पाणी घेता कसं करता?
नाही नाही चहा पण नाही, काही नाही काही नाही. आता कसं सगळ्याला भेटी करून घेणार आहे ना. हां चला येतो मग, पाहिजे बा म्हणलं काय. हो जाबरू हो पाहिजे म्हणलं जरा आबाजीले कवर करतो. हा ठीक आहे येऊ मग. चला येतो मग. चला येतो मग. हा मला झुंबर फक्त ते आपलं नलू मॅडमला फोन करतो म्हणलं तेवढा. हो तसं बॅक केला होता एक, हो बोललो मग तू जरा सांगतो मग तेवढं. हा या म्हणून.
बिलकुल शंभर टक्के करतो ना. हो थोड्या वेळानं बरोबर टाइम पण करतो मी. राम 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 राम.
राम राम राम.
नमस्कार, राम राम. काय म्हणते बाकी? अरे बाबा पाहुणे बा आले वाटते नाही अजबराव? <laughs> बापरे रात्रीच केलं वाटते सेटिंग नाही, सकाळी झालं वाटते. काय खोटा राजा माणूस आपला म्हणल्यावर जास्त नाही लागून काय. हे बा म्या म्हणलं मी हे बा काही करीन जमाना कोणते काम असो पण येतो म्हणलं येतो. हो कधी लाबाजीचा फोन आला असं असं गावात झालं म्हणजे आमच्या रात्री सांगे मी येतो बा मी, काही विषय नाही. जमलं दादा नाही का पार्टी सोडते आज. बरं बरं ठीक आहे, नाही चांगली गोष्ट आहे ना, कंदील आबाजीचा विषयच नाही म्हणा.
अं, काय म्हणते काय शिवलाल, कसं काय म्हणते परिस्थिती आपली समजा कंदिलाबाजी बरं आहे? हिंमत सोडली होती कंदिलाबाजीनं, म्या त्याला हिंमत दिली, रात्री भेटलो, म्या म्हटलं तुम्ही माघार घेऊ नका. हो, कारण की कसं आहे, माणसानं आता इतक्या मेहनतीनं शेती पिकवते, हा इतकाला पिकं काढते, लोकांच्या नजरेत येते, असं वाटते बा भेटलं नाही पाहिजे. पण आपल्याला कंदील आबाजीला सपोर्ट करायचा आहे. हो, तुम्ही बी तुमचं आता पाणी गिनी तुम्ही देता, त्यामुळे आम्हाला तर गॅरंटी आहेच समजा. हो, कंदील आबाजी म्हणे शांताराम भाऊले नाही भेटलं तरी काही विषय नाही. तेच तर म्हणलं, तेच म्हणलं माझ्याकडे काही हे बा तुम्हाला काही याची गरजही नव्हती, आपलं मतदान तुम्हालाच आहे, काही विषय नाही. हा पाहुणे बा तुम्ही काळजी करू नका, शंभर टक्के यादीत तुमच्या आपलं नाव लिहून टाका. नाही शांताराम लिहिलं आम्ही यादीत पहिलंच नाव लिहितोय, म्हणजे कसं आपले माणसं कोणते बा आम्ही काढले ना रात्री लिस्टच काढली, हो, को- कसं काय होईल बा काय होईल, पोझिशन तशी आपली आहे म्हणा, बरी आहे म्हणा सध्या, असं काही आपलं कमजोर काम नाही आहे. हो, तरी म्हणलं बाया मंडळी समजा आपलं नलू मॅडमला फोन करून द्यायला होता एखादा, म्हणजे कसं ती आले असते तर थोडंसं कसं हा मग जराशा दोनच मतानं माणूस पडते असं होते. अं, हो ना हो ना मी करतो तसं आहे, काही विषय नाही. नाही नाही करतो आणि हे ते काहीच नाही बा, तिकीटचे पैसे देऊ आम्ही. हो, कारण की आपण बोलावं लागते म्हणजे बोलावं लागते. हा तुम्ही आत्ताच फोन करा आमच्या देखता.
नाही, तसं लावतो मी फोन, तुम्ही काहीच काळजी करू नका. हो ते तिला बोलावतोच मी.
तरी पण कसं आमच्या देखता लावून द्या तुम्ही, म्हणजे कसं सांगून द्या, म्हणजे मग आम्हाला तेवढीच समाधानी आहे. हो शालू लावा नलू लावा, दोघी बोलून घ्या.
बरं लावतो मी, लावतो लावतो आताच लावून देतो बाबा, म्हणजे बरं राहते.
बरं बरं हा, ठीक आहे मग करा तुम्ही फोन करा, दोघी बहिणीला करा त्या. हो शांताराम मी काय म्हणतो, थोडंसं पाणी गिनी आहे का? हो ताण लागली होती, चला बरं अंदर जरा. पाणी पाहिजे का? या ना आतमध्ये या. हो या या या, हो करते तोपर्यंत ते फोन. हो या. आता कंदिला भजी हो झालं, हे घर फिट झालं आपलं आता. हो आता बरोबर पाहुणे बा बरोबर करते आता. अरे पाणी गिनी काही नाही पाहिजे आम्हाला, आमचं कसं म्हणणं होतं, हे पैसे घ्या म्हणलं. हा? हो आपलं कसं प्रचार चालू आहे, हो चालू आहे आपलं अंडरून. हा हो, घ्या म्हणले. काय करू राहिले पाहुणे बा तुम्ही पैसे घेशील? अरे बा पैसे नाही पाहिजे ना, असे असे माणसं का मी पैसे घेणार काही आपलं? हा अरे आपला माणूस आहे कंदील आबाजी, त्यासाठी पैसे मागणार का मी काही आपलं? हे बा देऊच नका ते, ते तुमच्या जो ठेवा बा, मला नाही पाहिजे ते. तसं नसते ना, हे संधी असते घेऊन घेतले पाहिजे पटकन. मग काय हे बा माणशी तीनशे रुपयानं बाराशे रुपयाचे हा हो तर चार मतदान आहे तुमच्या इथं, हो कवर करून टाका तेवढं. कंदील आबाजी म्हणे कसं काही करून देऊनच टाका म्हणे. हो कसं आहे आता एरी चाळीस हजाराचं वावर आता त्यानं समजा मान्य केलं, हा साठ हजार रुपये लागले असं समजू लागायचं, वीस हजार रुपये वाटू लागायचे. हो असं कंदील आबाजीचं म्हणणं आहे. हो म्हणून म्हणलं घ्या एवढे जाऊ दे तिकडे. वाटायची गरजच नव्हती ना पैसे, आपला माणूस येणारच आहे आणि काय तुम्ही आता पैसे वाटून राहिले तुम्ही फालतूची. हा हो हे आता काय मोठी निवडणूक आहे का काय, याच्यात लय मोठी गुंजाईश आहे. हो, प- बसले आपले जाऊ दे ते, हो मला नाही पाहिजे, नाही घेता आपल्या कामीचे नाही का. हो दिले म्हणून लागन जा तिकडे. हा, बरं मग नाही म्हणता नाही का? हो बरं ठीक आहे, मग नाही तर मग कसं अं, दिले असते तुमचे बाराशे रुपये होते बा. हा पहा मग आता तुमची इच्छा शेवटी.
अभि नाही पाहुणे का नाही यातले फालके मारू राहिला नाही का? हो ना, पुढच्याला देतही नाही पैसे. हे बा पाहुणे बा देऊन टाका ना, आपल्याला द्या सांगितलं ना त्यानं. हा हो ढेप आणतीन ते काही आणतीन. हा हो घ्या म्हणलं शांताराम भाऊ घेऊन घ्या ते. हो त्याचं काही असं नसते. हा हो काही लाजू नका घ्या.
नाही ते घ्यायलाच पुरत नाही बा. नाही नाही हे बा पैसे काही देऊच नका मला, पैसे तुमच्या जो ठेवा, जाऊ दे तिकडे तुम्हीच ठेवा, दिले म्हणा शांताराम भाऊले असं सांगून द्या. हो, जाऊ दे पाहुणे बा. हो, पहा तुम्ही आणि आपलं मुंशीराम भाऊ सहा सहाशे घेऊन घ्या जा. हो जा मग जा. जमला आता नाही का? हो जमलं दोघांचं सहा सहाशे. हो बरोबर ठीक आहे मग. हा. हो फक्त कसं कंदीला भजन म्हणलं दिले म्हणता बा, नाही तर मग कसं अं, आम्हाला म्हणलं का तुम्हीच खाल्ले का असं वाजा. हो, येतो मग आम्ही. हा, ओके.
आज तर काय फोनावर फोन सुरू आहे. हा हॅलो, हा बोला, काय म्हणत होती? ए, बेटा नलू मी काय म्हणते, हो आपले कंदीला म्हणजे आले घरी आता. हो म्हणलं आपल्या गावात निवडणूक आहे, हो तर म्हटलं थोडं काही संग बोल बरं दोन शब्द. हो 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 आला होता ना ते झुंबर दादाचा फोन आला होता आणि आपले कोण होतं बा लक्ष्मण दादा, हो त्याचा फोन आला होता आत्ता आत्ता. हो, उद्या निवडणूक आहे म्हणे आपल्या गावात, या म्हणे.
हा बरं बरं बोला यायचं ना कंदीला बसून बोला आबाजी बोला.
हॅलो हॅलो हं, काय फोन आलता होते नाही? हो झुंबरचा आणि आपला याचं लक्ष्मणचा.
हो हो आला होता, सकाळी आला होता फोन आणि आता लक्ष्मण भाऊचा आला होता.
लेकाचे किती चत्रे यायचं नाही का, आपल्या आधी फोन केले नाही. अं, बरं बरं जाऊ दे ना, करू दे आपलं काम. प्रत्येक जण आपापलं काम आपापल्या परीनं करतच असते. हा हो, पण म्हणलं मतदाराने बी बरोबर आपला उमेदवार योग्यच निवडला पाहिजे. हा. हो, आमचं कामच असते सगळ्याचं म्हणणं, हा, तुमचं काम तुमचं आहे. हा, म्हणून म्हणलं पाहिजे आता आता तुमच्या बाबाला तर सगळं विचारपूस आता तुम्ही करून घ्या बरोबर, कोणाला करायचं काय करायचं.
हो आबाजी काही काळजी करू नका तुम्ही. हो तुम्ही म्हणसाल तसं बाबा सांगतील तसं.
तेच म्हणलं बस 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 बाबाचंच ऐकलं पाहिजे भैया. आजकालच्या जमान्यात पोरी ऐकत नाहीत ना. हो, मग कसं आपलं हा, आपल्या पायावर गोटा पाडून घेते. हा, म्हणून म्हणलं आई वडिलाचं कधी बी ऐकलं पाहिजे. हा हो, ठीक आहे मग ठेवतो मग. हा हो, ठेवतो. चांगली आहे पोरगी कशी आहे सुशिक्षित, पण खरोखर हो, मान पान सगळ्या गोष्टी संस्कार एक नंबर. हा हो, ये बेटा मग, हा ये उद्या. आता इथं तुम्ही एवढा टाइम थांबसान तर पुढचे प्रचार कसे करसा? ही माणसं इरी मतदान करते का आपल्याला? तुम्हाला माहीत आहे. हा आपल्या कधी कुठे माणसं आहे ना हे मुंगशीराम भाऊ हे ते मला का माहीत नाही का? पण मारत्याचं मत तर कवर होते, मारत्याचं त्याच्या घरच्या बाईचं. मग मग आता ते साळभाऊ कायसाठी बसवलं तिथं तर? मग दोन्ही साळभाऊला म्हणलं याचे कान पिरगा म्हणलं मारत्याचे. हा हो, तर आता ते चहा पाणी पिऊ राहिले तरी समजून सांगून राहिले ते. हा बुड्याचं मतदान तर आपल्याला भेटतच नाही माहिती आहे शंभर टक्के, पण जाऊ दे तिकडे. हा हे दोन मतं घेणार आपल्याला, हा जाऊ दे तिकडे. नाही ना निरा कोळल्या कोळल्या नाही मग तुम्हाला माहीत नाही त्याच्या लक्ष्मण भाऊ काय चालू आहे तिकडे. मग काय तर आता मला शिवलालचा फोन आला ना, मग काय तर हो तर मग पैसे वाटप सुरू आहे म्हणलं तीनशे रुपये माणसाप्रमाणे. हो आता शांताराम तिथे गेले म्हणते ते, मग काय तर, हो, तेवढे रुपयाने बोलले म्हणजे त्याला बाराशे दिले म्हणते शांतारामले. हा, बोले का म्हणजे आता हे सुरू केलं का त्यानं, म्हणजे अंदरून हे वाटप सुरू आहे का? अरे हो ना, मग तेच तर म्हणलं शिवल्या म्हणे तुम्ही येतच ना म्हणे निवडून, मग पैसा वाटणं सुरू आहे म्हणे आमचा. मग काय तर म्हणून म्हणलं जरासं आपल्याला काहीतरी. हा हो तेच म्हणलं तर म्हणजे तीनशे रुपयांचा चालू आहे वाटप नाही का? बरं ठीक आहे ना, मग आपण असंच करू, आपण काय करू पैसे काय वाटू नाही. हो, सगळ्यांना म्हणा यादाची तिकीट दोनशे रुपये डिझेल पेट्रोल समजा. हां धाब्यावर या संध्याकाळी जेवून जा. हो जाय तिकडे सगळ्या पार्टी देऊन टाका, हो, करून टाका. हो सुदामाची इकून जेवण आहे म्हणा, अं, त्याला म्हणा दोनशे रुपये आपलं डिझेल पाण्याला पेट्रोल पाण्याला. बस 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 झालं मग कामच झालं. हो संध्याकाळी बा हो सगळे पार्टी देऊन टाका म्हणा, आलबुंगेला म्हणा काय लागेल काय दहा हजार लागेल. हां जाय तिकडे टेन्शनचं काम नाही, दोनशे रुपये पेट्रोल देऊन द्या, येते ते बी जाते ते बी. बस जमलं मग आता. हो बाकी काही अडचण समजा कंदील बुड्याची टक्कर आहे आपली. हा हो झुमरेचं काही खरं नाही वाटते. हा काय वाटून राहिलं का ते, त्याचं काय चालू आहे हलावाल? तर आता काय माहित बाबा तिकडे काय कशा आहे पण तिकडे आता कशाला कसं कसं ऐकत नाही ना आपण, त्याला म्हणलं त्याच्या मागे हिंडू नको. हो ते ह्या झुमऱ्याचा दोस्त, पण तरी आपल्याला माहिती काढता येते काय आहे काय नाही तर सांगतोच मी तुम्हाला काही असलं तर. हा टेन्शन नको घेऊ. हा. हो चला आता ते जरासं मारत राहिलं सांगून देते तेवढं, मी बोलून घेते असं पार्टीचा. हो चल.
असं म्हणजे कौशल्या संग चालल्या तुम्ही नाही प्रचार करायले, असं त्याच्या घरी चालली का म्हणजे कंदील बुड्याचा प्रचार करायले काय मंजुळा तुला वाटते हो? हा म्हणलं झुमऱ्या म्हणलं माय पोरग, हा आपण नात्यात आहो सगळे, हा टोयगोटे कंपनी सगळी, आणि तुम्ही म्हणलं त्याच्या इकडून चालले. हा काही समजते का तुम्हाला? हा पण उपकार असते ना, कोणाचे उपकार असते तर मग माणसाला करायला लागत का त्याचे बी. हा दोन तीन दिवस खाऊ पिऊ घातलं ना आम्हाला, आमचे तर भांडे कोणी नव्हते, पैसा आदला नव्हता. मग तर म्हणलं मग आता कसं करून आम्हाला तिथं जाणं आहे. हा तिच्या फक्त आम्ही मागं मागं शिंटो कौशलाजीच्या, आणि आम्ही बा मतदान तुम्हालाच करणार आहोत. मग आपलं घर सोडून का लोकांना करणार आहोत आम्ही? बाप्पा मला तर नाही वाटत खरं तुमचं. हो ना काय कुकडे तुम्ही पैसा काही सांगता येत नाही. पाहिजे फक्त झुंबरले यावेळेस सात देता म्हणलं तुम्ही. हा हो, आम्ही आता सगळेजण फिरून राहिलो, आम्ही म्हटलं तू आली असती तर घराकडे येऊनच राहिली होती, तर आता तुम्ही इथं दिसल्या.
बा गुंपा मावशी काहीच काळजी करू नका तुम्ही. हा आम्ही मतदान यायलाच करतो. हो, आपल्या झुंबर दादाले. हो तू इथे गॅरंटी आहे म्हणजे पण दोघीची. पण आता पाय बरं ते काशा बी आता हिंडून राहिला ना झुंबर संघ. हो, पण हे दोघं जण कुठे दुसरे दुसरीकडे चालले. असं आहे मग तुम्ही घरचे असून आमच्यावर विश्वास ठेवत नाही. हा अहो म्हणलं म्हणलं ते कसं आहे सगळी माहिती काढायसाठी ते तिकडे गेलेले आहेत. कंदील आबाजी संघ हिंडून राहिले तर आणि आपले बबन भाऊ ते याच्यासाठी लक्ष्मणरावच्याकडे माहिती काढायसाठी. मग झुंबर भाऊले यावर्षी आणायचंच आहे. हो, ते सगळं त्याची म्हणजे माहिती काढून आपल्याला देणार आहेत अशासाठी आहे ते. असं असं आहे का ते? बरं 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 ठीक आहे ठीक आहे ना. हो, तरी म्हणलं पाहिजे बाबा. हो मतदानाचं यावर्षी म्हणलं एक वेळ आता वावराचं हो, झुंबरला भेटू द्यायला त्याचं मन आहे म्हटलं यावर्षी आता तेवढं करू द्या त्याला. हा तुम्ही काहीच काळजी करू नका. हो आम्ही फक्त त्याच्या मागं. हो हो राहा लागत असते असंच ते राजकारण आहे शेवटी. हा तसं काही तुम्ही समजू नका, मतदान तुम्हालाच. हा, चला येतो मग आम्ही आता प्रचाराले. हा ठीक आहे मग.
ते एखादं शिवलाल म्हणलं काय लोक का दिसून नाही राहिले म्हणलं जास्त कुठं गेले काय गेले तर. हो आता काही मी भेटायला म्हणलं जा बा डबल एक खेपचं, लोक दिसूनच नाही राहिले.
काय सांगा तुम्हाला, मी तुम्हाला म्हणू ना एखादी पार्टी द्या तुम्ही, मग लोकायले गुंतून ठेवा लागत असते ना याची निवडणूक होईपर्यंत असे झेल झेल झेला लागते त्याले. हो मग एक परी मग काही लोळ नसते, मग एका पुसाचंही नाही त्याला उभे नाही करायचं. पण अगोदर त्याले कसं असते तुम्हाला राजकारण माहीत नाही ना, तुम्ही आजपर्यंत येत पडले नाही, मला माहीत आहे अनुभव असते. मग काही कोणी विचारत नाही, पैसा पाहिजे पैसा, हो आणि पार्टी बस बिलकुल थंड भेटलं की झालं म्हणलं आपले माणसं.
तीनशे रुपयाने वाटले ना पैसे हा फॉर कॅन्डिडेट, आता अजून याच्यापेक्षा किती वाटतं?
मग त्याने दिले नसन का, त्याने दिले तसं मग काय आपण देतो आपल्यापेक्षा वरून असते लोक, आपल्याला माहीत नसते काहीच. मग आता हे बा लक्षानं पार्टी दिली म्हणलं पार्टी. हो आपल्या सुदामानं काय केलं, जितके लोक आहे हो सगळ्याला या म्हणजे जेवाले. हो मग आता खाल्ले की कोणाचे होणार आहे हा, त्याच्या ज्याचं मीठ खाल्लं तिकडे जातेच का लोक.
असं असं आहे का ते, म्हणजे लक्षात दिली पार्टी नाही धाब्यावर त्याच्या
काय तर तुम्हाला काय माहीत आहे असं आहे ते. आणि आपल्या लाईनी पाटलाच्या वावरात आहे, मग सगळी जिकडे तिकडे बिलकुल असं चालूच आहे.
ए बापरे असं होतं ते नाही. हो बरं बरं ठीक आहे ठीक आहे. पर मग आता काय करावं समजा आपण काय करावं, आता तर लय उशीर झाला, सगळे तर फानोफान झाले.
ना फानोफान काही विषय नाही, आपलेच माणसं आहेत सगळे. हा खासाठीच चालले तिकडे, मतदान तुम्हालाच आहे. मग काशा किशाचा फोन आलता ना मला, हां तरी बी डिटेल माहिती काढायसाठी मी आणि मुंगशीराम भाऊ जातो आता. हो धाब्यावर काय आहे बा पोझिशन काय नाही. हा हो म्हणजे मग सगळं आम्हाला समजून येते. मग का हो मुंगशीराम भाऊ चालता ना?
आता काय आता तू म्हणशील तर पाय बा, आता मारते जायला वाटेल का पण.
काय ना मारत्याचं मतदान आपल्याला भेटत नाही एवढं माहिती आहे मला. हा हो ते देते लक्षालेच, काऊन की ते दोन्ही साडू आहेत त्याच्या धाब्यावर. हां त्याच्यानं त्यांना सकाळी येऊन त्याला कवर करायला आहे. हां म्हणून म्हणलं काय आहे काय नाही माहिती आपण काढून येऊ. हा कोण कुकडे आहे काय कुकडे आहे सगळं समजतेच तिथं मग. हा हो येतो म्हणलं मग आम्ही कंदीला पाहिजे.
तसं करा नाही का. हो आता या मग तुम्ही, आता मला कसं येता येणार नाही, मी विरोधी पार्टीवाला नाही का. हो काढ म्हणलं पुरं डिटेल काढून आण मग. हा हो ठीक आहे मग. हा देऊ का शंभर रुपये लागेल का काही डिझेल पाण्याला?
हा बा तुमची इच्छा असेल तर आता गाडीत म्हटलं <laughs> टाकाच लागते की नाही. हो, दोन अक्षे तीन अक्षे दिले चालते समजा, म्हणजे येणं जाणं बरोबर होईल.
काय त्याचा काय तीनशेचा का विषय आहे का रे? हा हो, जाऊ दे देतो मी तुले, जाय तुम्ही.
बरं ठीक आहे मग. नाही तरी म्हणलं कंदीला म्हणजे किती खर्च झाला आपला सगळं, ते पावणे पावणे किती वाटले म्हणलं नाही मुंगशीराम भाऊ सगळे
वीस हजार गेले म्हणजे बा पाहुणा म्हणे मला. हो हिशोब हिशोब दिला बोलते ना. हो वीस हजार दिले म्हणे सगळ्याले. आता समजा अजून काही राहिले सोयले पाहू म्हणे. हा अजून पाच हजाराची तयारी ठेवा लागते आपल्याला.
बरोबर ठीक आहे ना. हा ठेवा तयारी, गावात जे जी बी आहे हा सगळ्या बाया मंडळी महिला मंडळ हा कवर करून टाका तुम्ही. हा हो कारण की कसं आहे महिला मंडळावर लय डिपेंड असते बरं, पुरं बिलकुल चक्रच फिरून टाकते. हा हो, बिलकुल डिपॉझिट जप्त करते बरं बाकी जायचे. हो, तेच म्हणलं भेटा तुम्ही सगळं महिला वर्गाले कवर करा.
तेच करतो ना मग, संधीचा फायदा घ्यायच लागत ना, लोक तिकडे गुतेल आहे आपण इकडे करून टाकायचं. हा? हो, सगळे महिला मंडळ कवर करतो, भेटतो मी त्याला.
हो नाही म्हणलं तरी शिवलाल आपलं पोझिशन काय म्हणते म्हणलं, आपलं ऑनलाईन आपल्या पोलमध्ये जमन आपलं काही बजेट? अरे बाबा आपल्यासारखी बाजू भक्कम तरी आहे का? पुरी चुकाटा संघटना तुमच्या बाजून, मग तुमच्या सपोर्टर लागेल तेवढे. मग काय का उलसं काय का तुमचा काय का तुम्हाला वाटून राहिलं? मग तुमच्या मागं लय लोक आहे, काही टेन्शन घेऊ नका. हो येता तुम्ही. हा हो काटेच टक्कर नाही, काही नाही काही नाही, एकतर्फी निकाल आहे. हो पाहू आता काय होते.
सोडा ना राजा, बोलताय का करताय मग काय हो काय ते पार्टीचं काय असू द्या ना, असे ना पार्टी आम्हाला नाही गरज त्या पार्टीला यायची. हो येतही नाही म्हणलं मी. हो, बसले आपले टोले घेत इथून या आणि मग वापस या रातची रच्ची, मग हे कोणी गरजही नाही म्हणलं. आणि आमची बी आहे इकडे. हो तुम्ही यायचं असेल तर तुम्ही या इकडे. पहिले का काश्या तुला अक्कलच नाही का? मग काय बसला आपला अबे इकडे या जायचे पैसे देऊ राहिला ना ते, मग काय तर पेट्रोल टाकायला पैसे देतो म्हणते ना. ते लाख रुपये दिले तर येत नाही मी. हो सोड पिक्चर ते. हा हो येत नाही म्हणजे ना आम्हाला नाही द्यायचं मतदान. आम्ही इकडे आहो ना झुंबर भाऊ संग सकाळपासून आहो ना आम्ही. बेसन पोळी खाईन पण आम्ही मतदान करीन झुंबर भाऊले, समजलं का? हो ठीक आहे, ठेवतो फोन.
काय बा तिकडे ठेव आता, तुला सांगून तरी काही ऐकतच नाही. जाय तिकडे पाच बसतो येतो.
अशा आहे पहा म्हणलं आहे बबनराव या म्हणते तिथं लक्षण पार्टी ठेवली म्हणते बा. हो बिलकुल जंक्शन. हो, सांगा आता पहा लोक म्हणलं किती चालू आहे.
मग आपली का नाही का, आपली वावरात ठेवला आहे ना, मग आपण काय ठेवली नाही का? मग चला आता लवकर जा लागते, तुलाच बोलावं आलो होतो.
बरं तसं करा मग नाही का. हो पण राजा झुंबर भाऊ हो काय लय राजकारण आहे राजा. हो बरेच लोक जाताना दिसले बा मला, शिवलाल भाऊ दिसले राजा जाताना. हा आता लोक समजा कधी कंदील संघ आणि मुंगशीराम भाऊ तेही दिसले मला जाताना आता.
नाही नाही ते अबे तुम्हाला नाही माहितले का? मग काय ते कसं बातमी काढायसाठी गेले तिकडे ते, मग असं आहे ना ते. हा आपल्या मला शिवलाल भाऊ म्हणे ना सगळ्या बातम्या काढतो म्हणे, हा विषय नाही म्हणे. हा मग आपल्या शिवलाल भाऊ आपल्याला शूटिंग करून राहिले
हो ना ते तर मला माहित आहे ना, मॅच सांगितलं द्यायले. मी म्हटलं कसं काही करायचं पण झुंबरले आणायचं नाही तर संघ राहणार नाही म्हणून तुमच्या. मग असं तर आहेच म्हणा, पण ते बहुतेक मला वाटतं खबर काढायला गेले वाटतं रे तिकडली.
हो ना खबर काढायला गेले. मुक्षरा भाऊ माहिती आहे का? मग मुक्षरा भाऊ हे ते आता कधी लाभांचे माणसं, मग ते कधी लाभांचे पाठवायला द्यायले असं आहे ते. हो त्या मुक्षरा भाऊले शिवलाल भाऊ तर बरं आपलेच आहे.
राजा म्हणजे पहा बरं दोघांनी समजा तयारी दाखवली पण आपलं आपल्याला काही माहिती नाही. हा तिथं काय होते काय नाही. हा जाऊ का लेका मी काढू का माहिती?
हो रे झुंबर खरंच यायला जाऊ द्यायला पुरते. हे बा कशात तू जाय, तू सगळं डिटेल काढा. हो, काही अजून बा रात्रीतून काय खेळ करते काही सांगता येत नसते लोकांचं.
रात्रीतूनच होतं ते सगळं जे काय ते. मग काय दिवसभराचं काही काम नाही. हो रातच्यानं काय होईल ते खरं. हो, उद्या सकाळी काय बदल होईल चित्र सांगताच येत नाही. हो जातो मग मी. हा हो म्हणजे कसं टेन्शनचं काम नाही. हो मग गाडी गिडी देता का म्हणलं पाटील तुमची?
गाडीचा काय विषय आहे, घेऊन जा ना आपली बुलेट, लोड नको घेऊ तू. हा फक्त माहिती आणून काढून बरोबर. हा ठीक आहे, उद्या सात वाजतापासून बिलकुल आपली लाईनच लागली पाहिजे. हा एकाच सोयीनं मतदान करू आपण. हा ठीक आहे, चलो ओके. राजा मानलं बाकी राजा मुश्रम भाऊ तुम्ही राजा इकडे इकडे कसे काय आले म्हणलं अचानक? हा शिवला आले का तिकडे होता दिवसभर तू कधी पुढे संग? काय असते राजकारण असते शांताराम भाऊ, हे एक दोन दिवसाचं असते माहोल, मग काय जा लागते या लागते. हा शेवटी जे करा असते बरोबर करा लागते, ते बरोबर आहे म्हणा. पण नाही मिळालं बा लस कट्टर आहे का समर्थक म्हणून म्हणलं बा तुम्ही कसे काय इकडे? कट्टर तर म्हणजे कट्टर हावच आम्ही, त्याचा विषय नाही आहे. पण कसं असते हा सगळं संबंध चांगलेच ठेवावं लागत असते राजकारणात, कोणी कोणाचा दुश्मन नसते. हा हो हे मी शिकलो नाही राजकारणातून. हा सगळे हे बा एकत्र येते तर आपण भांडणं करत बसतो, हा काही नसते ती. हा हो चला आता जेवण करून घेऊ म्हणलं झालं असेल तर.
अबे पण का कशा का जराशी तर वाटू दे, सगळं दिवसभर होता का तू? हा झुमऱ्याच्या मागं माहिती आहे मला. आणि आता इकडे बी काय का दोन्ही तबल्या राहत ना. लक्ष्मी भाऊ मॅच बोलावलं त्याले, मॅच बोलावलं ना मग आपला माणूस आहे ते, तुम्हाला काय सांगा लागते ते? काहीच नाही ना, दाखवायचं अलग असते लोकांची, खायचे अलग असते. तुम्हाला काय माहिती आहे का बाबा ना? हा तिकडच्या माहिती काढायसाठी हो तुम्ही. मग काय लाईन पाटला जंक्शन पार्टी दिली मला गावात मग तुम्हाला काय माहिती आहे? हं, देऊ दे देऊ दे, हो जाऊ दे ना. आता कोण पैसे वाटले ते माहिती आहे मला, सगळंच आहे का पाहुणे? मग काय म्हणलं, कसं काय पैसे वाटले वाटते नाही बाबा? ते काय विषय चालतेच आहे, ते काय सांगा लागते ते. हा हो, फक्त आमची जवळ नाही दिसली म्हणलं ठीक आहे, आले नाही का भडबू आले नाही म्हणलं तिथं. सांगा आता त्याचं मतदान आहे का आता? त्याचा हात धुवून घेते वाटते. अं, नाही नाही त्याला काही सांगत नव्हतं बा. काय माणसा राजा जेवायला बोलावत नाही माय. हा किती राजा म्हणलं माणूस हुशार आहे ते, मग माणसं कवर करते ते बरोबर. बरोबर ठीक आहे ना. हो तसं काय विशेष, ते एक माणूस वाढला तर काही नाही. हो पण लोक म्हणजे जे नाही ते येऊ राहिला तर समजा मुंगशीराम भाऊ, हा मी म्हटलं का तिकडे कट्टर आहेत का? कायचे कट्टर आणि कायचे काय, सगळे तुमच्याच मागं आहेत, काही विषय नाही. मग हो, आलो मग आला म्हणून समजून घ्या. हो चला ना मग जेवणाचं काय अटपट आलं असेल तर चला मग, नाही तर मग राहायचं नाही काही. ए, जा ना जा ना तुम्ही, हा, हो जा तुम्ही जेवण करून घ्या तिकडे जरा. हो आम्हाला आता येणाऱ्या जाणाऱ्या स्वागत करावं लागेल आता. हा हो बडबोले फोन करून देतो मग, ते या म्हणतो. हो, ठीक आहे. आता पाहू आता उद्या काय होते नाही का, आता उद्या आहे डिपेंड आता लोकांवर. ए, निघाली ना हो शीट निघाली तुमची, काही विषय नाही. हो चला येऊ का मग आम्ही? हो, चला म्हणलं, चला म्हणलं कशा चल.